असं पण लय झालं हिचं. आता मी पप्पांना पण फोन करून सांगणार आहे, पण त्याच्या आधी बाळाला फोन करते. आज जे होईल ते होईल. लय झालं हिचं आता पण. असं मी पप्पांना पण फोन करणार आहे, पण त्याच्या आधी बाळाला फोन करते. मला श्वास पण घेऊन दे नाही बाई. हॅलो,
हॅलो, हा बोल ना.
ऐक ना,
यार रडते का मग?
मम्मीने मला लय मारलंय. त्या दोघांनी येऊन आपल्याला बघ
काय, थांब थांब थांब, तू तू रडू नको. काय झालं मला सांग आधी.
त्या दोघांनी आपल्याला बघितलं वाटतं, त्यांनी घरी येऊन सांगितलं.
कोण दोघं सांगायचं लगेच गेम कर. कोण दोघं?
ते आपण रस्त्यात होत होते, ते दोघ जण होते तिथं बघ.
अरे तू रडू नको, मी आहे, तू काय टेन्शन घेते?
तिने मला लय मारलंय.
अरे मी आहे, तू रडू नको, काळजी करू नको, टेन्शन नको घेऊ. काय झालं मला सांग.
नाही, मला इथं नाही राहायचं आता.
आज तुला मी नाही, तू टेन्शन नको घेऊ, काय होत नाही.
ती मला म्हणली तुझं दोन दिवसात उरकून टाकणार आहे मी आता.
आज तू काय टेन्शन घेते? माझा बाप आहे ना, माझ्या बापाला घेऊन येतो मी डायरेक्ट तुझ्या.
काहीतरी कर तू, मला नाही राहायचं आता.
तुझ्या आईचं काय आहे, पंचवीस एकर आहे पण तुझा नाद, तुझ्या आईचा नादच पूर्ण करतोय ना. बापाला घेऊन तू टेन्शन घेऊ नको.
तू शब्द दिलाय आता, तू सोडू नको फक्त. तिने मला लय मारलंय.
तू फक्त रडू नको, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे ना. मी असल्यावर काय टेन्शन घेते?
ती माझ्या हा काहीतरी कर तू पटकन.
लगेच लगेच पप्पाला फोन करतो, थांब थोडं.
हा.
टेन्शन नको, रडू नको. हं, काळजी घे. Bye bye, good night.
पप्पांना पण फोन करून सांगणार आहे.
अरे ते बाळा आला का नाही रे अजून?
आलता ती त्या रोहित बरं गेलाय कुठंतरी.
पैसे आणायला सांगितलं तुला घरातून दोन चार हजार, तू पन्नास हजार दिले त्याला.
आता तिथं कळतंय का सगळे सतराची पंधरा गोळा करून घेतल्यात तुम्ही, आपल्या तिघातच विषय मिटवायचा होता ना. आणि ती बी आले ती मचकिनी मध्येच.
आलाय का नाही पण तू घरी?
आलाय घरी, त्या रोहित बरं गेलाय कुठंतरी.
फोन बिल आलता का तुला बाळाचा?
अं, कुणाचा बाळ्याचा?
हा,
आता तो घरी आलाय आणि फोन कशाला येईल मला?
अरे पण काय झालंय काय नाही, पन्नास हजार घेऊन पोराने काय कुटाणा केलाय,
काय मी विचारलंच नाही. मी आलाय पोरग व्हायचं गडबडीत टेन्शन मध्येच होतं. आलो हा गडबडीत कापड बदलली आणि गेलंय त्या रोहित बरं.
टेन्शन मध्ये होत.
मी विचारते अरे थांब, काय झालं बाळ्या, काय झालं, पन्नास हजाराचं काय केलं काय केलं? पोरग एक बी नाही आणि दोन बी नाही. मला नुसतंच म्हणतंय गबस तू गबस तू.
आपण गेलाय पुढं हाय की तुझं? थांब मी फोन लावतो.
लावा बरं बघा कुठे गेलंय पोरग. मला तर सकाळ धरून काळजी लागली पोराची. लागतोय का फोन?
मग अय बाळा कुठे कुठं झोपलाय? उसाच तिथं.
इकडं कुठं उसाकडे झोपायला जायचं पोर.
इकडे इकडे. हा कांद्यात चाळीपाशी ये लवकर ये. आला इथं झोपलाय आणि तू म्हणती गेलाय कुठं रोयत्या बरोबर.
आता पोरग गेलं विचारते तर काय सांगा नाही. पन्नास हजाराचं काय केलं, काय झालं, पोरीची आई काय म्हणली, भेटली का पोरगी, बोलला का तू, सगळं विचारते तर पोरग नुसतं मला टेन्शन मध्ये दिसलं. गेलंय गडबडीत, काय एक बी नाही दोन बी नाही.
ते काय आला आला
सांगल आता तुम्हाला सगळं. आला आला या.
ये. कुठे गेला तर
कुठे गेलता?
बसलो तिथं
कुठे बसला होता?
काय केलं बसून?
ऊसापाशी.
बरं ते काय आलं का नाही काय खालीवर?
लय मोठा विषय झाला राव.
काय आलं?
तर काय सांगू तुम्हाला,
काय झालंय काय?
ते पन्नास हजाराचं काय केलं तू
पन्नास हजार ठेवा साईडला.
मग?
ते आम्हाला दोघांना पकडलं.
कोणी
ते कोणतरी अक्षय नावाचं पोरग त्याने आम्हाला बघितलं. तिच्या आईचं तिच्या आईने तिला लय मारले. बिचारीच मला फोन आला होता, लय रडू राहिली. मला लय टेन्शन.
आता ती असली आग दावणी बाई, आता त्या पोरीचं काय करण काय नाही,
तुला म्हणलं होतं काय बान्या गपचिप काहीतरी कर कुटाने म्हणून.
कोणत्या कामाचं नाही.
अहो, माही काय चुकी आहे?
अरे भाडखाव मग सगळं पुढे गावातून धिंडायची काय गरज होती का? गपचाळीस मध्ये करायची ना सगळ्या गोष्टी.
पन्नास हजाराचं काय केलं तेवढं?
तुम्ही सगळे माझ्या मागं ती बिचारी बघा रडू राहिली, तिचं काहीतरी बघा.
ए, सोडते ते पन्नास हजाराचं काय केलं?
अरे पण गपचिप गपचिप झकमारी कर म्हणत होतो.
तर पोरगी नाही काय नाही.
हँडल घेतलं, शर्ट घेतलं.
अरे ते जाऊ दे, पैसे जाऊ दे, पण गपचिप झकमारी कर म्हणत होतो.
आशाने आपलं घर बसायचं.
आता काय करायचं? तुम्ही चला बरं माझ्यासोबत, तिच्या आईला मारू आपण.
आईला मारू ती आई आपल्या तिघाला मारल.
अरे येडा ती घालला मारीन ती बावळा ठेक काय तू?
एवढी शहाणी आहे बाई, तुला तरी नीट नीट सांगितलेलं जातानी तर तू सभा बावल्यागत करत होता तू तर.
तुम्ही मलाच ओरडा मग आता मी काय करायचं?
मग तुला आता एक पोरगी पटव म्हणलं तर चार पोरी पटवाय नव्हत्या लावले.
एक पोरगी पटायला गेला गपचाळीस मध्ये झक मारायची, मग गप जायचं कुणीकडे तरी चोरून चारून जराशी.
पोरगी पटली पण आता त्या अक्षय नाही घातलं.
मग
काय दलिंदर आहे, कोणत्या कामाचं नाही.
पोरगी पटली का? ए थांब, ए थांब का बस. पोरगी पटली का?
पोरगी पटली
दे टाळी. आता काय विषय?
पण आता त्या अक्षयने तिच्या आईला जाऊन सांगितलं, बिचारी रडत होती. मला तिचं लय टेन्शन.
येऊ डायरेक्ट घरी घेऊन मग आता होईल ती होईल.
बरं झालं ना काय राडा?
तिच्या आम्हाला
ए चल तिच्या आईकडे, तू नको येऊ, तुला नंतर फोन करतो आम्ही.
हा तू इथंच बस, आम्ही सांगतो
तिच्या
तुला नंतर फोन.
तुला.
आई तिला मारीन बिरी मला येऊ द्या.
अरे तुला नंतर फोन करतो ना मग खऱ्या खोट्यावर जर आलं तर.
बघू मग तुला बोलावतो. काय ते भेटला होता का नव्हता काय विचार.
तू सध्या तू येऊ नको, नंतर बघू आपण. तू आम्हाला आजभर फक्त जाऊन येऊन ते काय आहे काय नाही आला हवा तेवढं तर कळून दे ना.
हो चला.
नाही तू जर आला तर सगळं भांडण को भांडतीच होईन.
पण नक्की भेटली ना, भेटली ना
पोरगी पटली, पोरीचं काय नाही, तिच्या आई मध्ये मध्ये करतील नुसती.
पोरीचं नाही ना काय? ते आईचं बघतो आम्ही. चला चला.
नक्की काय लपटण्या खरं सांग.
अहो, मी काय खोटं बोलू तुम्ही सोबत? आता पन्नास हजार उडवले म्हणल्यावर पोरगी पडलीच असेल ना.
त्यातलं आणलं का नाही काय नाही मार्ग
शंभर हजार एक रुपये. हा हा राहू दे.
हाय का? राहू दे, तुलाच ते पुरायचं नाही तर चला बघू तर काय म्हणते ती.
तू लय भाऊजे बेकार होती मा तिथं थोबाडच बघायची.
अहो हाय मला बी माहितीये किती, पण चला की बघू आता आपल्या पोराचं व्हायचंय जायचंय म्हणले आपल्यालाच काहीतरी केलं पाहिजे ना.
तुम्ही काय घाबरत आहे तिला?
चला.
बर चल.
काय होतंय? तसे नाटक नाही करायचे माझ्याजवळ, समजलं का? हा, हे नाटक आहे ना असले ना अजिबात जमणार नाहीत मला. ते बापाजवळ करायचे रडायचं आणि ते आणि असं बसायचं.
मी काय बोलले का तुला? तू का माझ्या नादी लागतीये? किती छळ लावलायस तू माझा. अगं पोरगी का कोण आहे मी?
अगं मला पण कळतं, मी पण तुझी आई आहे, कळलं ना?
सावत्र आहेस तू, सक्की नाही.
जरी असले ना सावत्र तरी लहानची मोठी मीच केली तुला, समजलं?
कशी गेली मला माहितीये.
खाऊ पिऊ खाऊ पिऊ मीच घातले तुला.
खाऊ पिऊ जास्त बोलू नकोस, मी कालपासून ऐकून घेते तुझं सगळं.
तू पण जास्त बोलू नको, लगेच तुझ्या बापाला फोन लावित असते मी.
आला मला पण बोलवायचंच आहे.
हा, आणि तू त्या पोरासाठी रडती काय?
हा मी रडते, कोणासाठी पण रडन, पण तुझ्यामुळे रडते मी आता.
अजिबात रडायचं नाही आणि झिपऱ्या गळ्यात घेऊन बसायचं नाही, लगेच उठायचं आणि आंघोळ करून घ्यायची.
नाही करणार मी आंघोळ.
नाही करणार का?
आवाज करू नकोस माझ्यावर, ऐकून घेतले मी.
तू आवाज करू नको, तू आवाज करू नको. मी तुला लहानचं मोठं केलंय, समजलं ना? मला तू तू तुझं चांगलं करायचं का वाईट करायचं हे मला चांगलं कळतं.
कसं केलंय मला माहिती, आवाज करू नकोस.
आणि काय ग त्या पोरात असं काय? शेतकरी, त्यांना खायला तरी अन्न आहे का त्यांच्या घरात?
तुझ्यापेक्षा तर बरेच वाटते ते मला.
माझ्यापेक्षा बरेच वाटतात ना तुला. आहे ना, तुझा दोन दिवसातच मी कार्यक्रम करते, तुला नाही ठेवणार मी आता. तुझे तुला डोक्यावर बसवली मी, जीव लावला ना तुला.
हो वहिनी, काय चाललंय या?
बसा
काय झालं पुरीला?
घरात जा, आंघोळ करून घे, पळू पटकन घरात जा, आंघोळ करून घे.
नाही जाणार मी, मी नाही जाणार म्हणलं ना.
जाऊ द्या जाऊ द्या, अरे बसू द्या बसू द्या बसू द्या.
जाऊ दे की वहिनी,
काय झालंय काय एवढं काय तिला काय आलं काय आलं तिला हाणायचं काय झालं?
काय झालं एवढं ताण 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 लावले नुसतं?
आमच्या घरातला आहे ना.
मग तुमच्या घरातलं असं म्हणून पोरीला काही करतात का?
आम्ही काय तुम्ही पारख्याचे आहेत काय? आम्ही पारख्याचे आहेत का? तुमच्याच घरातले आहेत ना का लोकांचे आहेत आम्ही?
चांगलं आता कालपासून काय काय केलंय.
आवाज बंद कर, मोठे माणसं बोलतात ना.
एवढी पोरगी उस्मारा उस्मारा रडतीये वहिनी, तुम्हाला पण एवढं कळा नाही का हो?
अहो शेवटी ती सावत्र आहे ना माझी.
अगं किती जीव लावला ना दुसऱ्याच्या लेकराला, काय काय किंमतच नसती कुणाला, किती जीव लावला तरी.
बोललीस ना दुसऱ्याच आहेच.
जाऊ द्या जा.
हा, तू तुझ्या तोंडातून बोलती सावत सावत्र आई आहे म्हणून,
ए ए अरे आई आई जाऊ द्या, त्या विषय सोडून.
अहो बाद झालं की आता पाहुणे राव इथे करतात का नाही वहिनी तुम्हाला?
पुरीचं मग आईचं भांडणं होत नाही असं कुठं जगात आहे का? होतच ना. याचा काय एवढा विषय घ्यायचा?
घ्यायचं सांभाळून तुम्ही पण वहिनी.
पण पुरी अशा डोक्या मुतायला लागल्यावर काय करायचं?
काय झालं पण एवढं पोरगी डोक्यावर मुतायला?
पण झालंय काय
झालं काय नेमकं?
द्याच विषय सोडून. पोरच इथं काही केलं तरी त्या सण भांडणं करून थोडं जमत असतं.
बरोबर बघू आमचं, बोला तुमचं काय काम आहे?
काय नाही बा, आलो सहज.
पाणी बिनी देऊ का?
नाही नको पाणी बिणी काय नको,
नाही नाही नसतं पाण्याचं काय नाही, तसं काय नाही. नाही दिलं आणि दिलं तरी काय.
आलो होतो.
कवा आम्ही कवा आजच आलो
गप बाई, रडू नको गप.
लय दिवसातून दार दिसलं भावाचं तुम्हाला.
दिसलं?
दिसला ना ते सहज म्हणलं चला आताच वाटाने चाललो, दिलं म्हणलं चल दोन मिनिटं जाऊन येऊ जरशी.
चला म्हणलं या वहिनीची लय दिवस झालं गाठ नाही घेतली, वहिनीची गाठ घेऊन या.
हा होय, हा त्याच्यामुळेच म्हणलं मग चहा पाणी काही करू का?
नाही
काय नाही नाही नको काय, आपलं बसलाय चार गोष्टी गप्पा मारलेल्या तेच मोलाची इथे. चहा पाणी काय तर ती ही पुरीचा हात देताय वय?
हा होय. हम्म. आणि तुम्हाला हात देऊन मी काय करू तिचं?
अहो पोरीचा हात देताय का आमच्या पोराला म्हणलं?
म्हणजे तुमच्या पोराला माझ्या पोराला
हा मग हाय बाळा आमचा, पन्नास एकर जमीन आहे, काय अडचण काय आहे?
हा हा आमचं बाळ आहे, घरदार आहे चांगलं, पन्नास एक एकर जमीन आहे, सीताफळाची बाग आहे, पोरग रोज रातून दिवसा वावरात कष्ट करते.
तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्हाला काय विषय सांगायची काय गरज
काय बा तुमच्या तुमच्यासारखं तर भरभरटच नाही ना कोणाच्यात.
नाही.
मग नाहीच तर.
तुम्ही आमच्यापेक्षा मोठे आहे तर तसा विषय नाही का, पण अं, बघा जुळत असलं तर.
हम्म.
पण तुम्ही आमच्यापेक्षा किती केलं तरी मोठेच आहे का ना वय.
कारण की मी त्याला फोन लावला होता तर तेव्हा म्हणला, माझ्याकडे काय नाही बा, माझ्या बायको संग बोला.
आता पोरीचं बी वय झालंय.
हा ना, मला माहितच नाही, मला कळतच नाही माझ्या मुलीचं वय झालंय.
हा मग आता रोज दोघींची कचकच घालण्यापेक्षा तेच हात करायचं पिवळं.
मी बघा ना, मला पिवळं करायचे का काय करायचे.